कोरोना प्रादुर्भावामुळे गत दोन सत्रांपासून विद्यार्थ्यांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान झाले आहे. प्रत्यक्ष तासिकांपेक्षा ऑनलाईन तासिकांच्या वाढत्या संख्येमुळे विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिक ज्ञानातील अपेक्षित वृद्धी कोरोनाच्या काळात बंदिस्त झाल्याचे दिसून आले. याकरिता छोटासा प्रयत्न म्हणून डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे चोवीसव्या जयंती उत्सवानिमित्त मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक्स विभागातर्फे इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक दहा ते बारा डिसेंबर दरम्यान डिझायनिंग आणि मिनी प्रोजेक्ट डेव्हलपमेंट कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना इलेक्ट्रॉनिक्सच्या बेसिक कंपोनंट्स पासून तर अत्याधुनिक शोधांची माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस करून घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी टीम बनवून विभागातर्फे त्यांना देण्यात आलेले प्रकल्प कार्यशाळेत तयार केले, ज्यामधून त्यांच्यामध्ये प्रात्यक्षिक कौशल्याबद्दल आत्मविश्वास निर्माण झाला. सदर कार्यशाळेचे आयोजन इलेक्ट्रोसॉफ्ट अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कंपनीचे प्रोजेक्ट डेव्हलपर अक्षय कावडे या कार्यशाळेचे समन्वयक होते. सध्या बहुचर्चित विषय असलेल्या ड्रोन संबंधी सुद्धा या कार्यशाळेमध्ये चर्चा करण्यात आली. कार्यशाळेदरम्यान सॉफ्टवेअर बेस्ड सर्किट डिझायनिंग आणि प्रोजेक्ट प्रेझेंटेशन अशा दोन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पार पडलेल्या समारोपीय कार्यक्रमादरम्यान स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या चमूंना पारितोषिकही वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख, प्रमुख वक्ते मंगेश भारती, डॉक्टर अरुणा वर्राडे आदींसह प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.